नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल आणि ताईला बघून आता एक कोलगेट स्माईल जरूर देत असाल. व्हिडिओ संपेपर्यंत कोणाच्याही चेहऱ्यावरची स्माईल नाही गेली पाहिजे, हा माझा तुम्हाला हे आहे की नाही. व्हिडिओ बघताना तरी 5 मिनटं हसत जा, म्हणजे तुमच्या आयुष्यातली दुःख कमी होतील, निगेटिव्ह विचारातनं तुम्ही थांबाल आणि एक हसायची सवय तुम्हाला लागेल. ज्यावेळी चेहऱ्यावर आपल्या स्माईल असते त्यावेळी युनिव्हर्सकडनं फक्त आपण आनंद खेचत असतो आणि ज्यावेळी आपण रडत असतो किंवा फुगत असतो त्यावेळी युनिव्हर्सकडनं तेच अजून आपण आपल्या आयुष्यामध्ये आकर्षित करून घेत असतो. म्हणून एक स्माईल गरजेची आहे स्वतःसाठी, ताईसाठी. तर चला कमेंट बॉक्स भरून जाऊ दे सगळ्यांचा कोलगेट स्माईलनी. आज तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आली आहे मी एकदम आगळा वेगळा, आजपर्यंत तुम्ही पाहिलाही नसेल आणि ऐकलाही नसेल या पद्धतीचा मस्तपैकी छोटा पॅकेट बडा धमाका जे असतो त्याच प्रकारचा व्हिडिओ तुमच्यासाठी आज मी घेऊन आली आहे. पण त्याआधी ज्यांना कुणाला काही हवं असेल त्यांनी वरच्या नंबरवरती संपर्क साधा. 25 डिसेंबरपर्यंत, ख्रिसमसच्या दिवसापर्यंत आपल्या ज्या काही ऑफर चालू आहेत, बॉटल आहे, लक्ष्मीची पावलं आहेत, शुक्रमणी आहे आणि काय आहे, ग्रीन हे सॉरी पिंक ब्रेसलेट आहे, पिंक टायगर आहे, ब्रेसलेट आहे, हे सगळं ऑफरमध्ये चालू आहे 25 तारखेपर्यंत. त्यामुळं पटपट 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 या आणि आपल्या आपल्या ऑर्डर बुक करा, कारण 1 जानेवारीनंतर दर वाढतील सगळ्यांचे. सरस्वती क्रिस्टल आजुबा आहे, आज तागायत कुणी कुठेही न बनवलेला क्रिस्टल हा आपण डिझाईन केलेला आहे. त्यामुळं त्यामध्ये मी भरभरून ऊर्जा देत आहे की मुलं त्याच्या पावरनं एक पॉवरफुल होत आहेत, एक त्यांचा अभ्यास करण्याकडं कल वाढत आहे. त्यामुळं क्रिस्टल, सरस्वती क्रिस्टल हा हर एक ज्यांची सरस्वतीशी निगडीत कामं आहेत, म्हणजे ते नुसते स्टुडंट नाही तर टीचर लोकंसुद्धा किंवा अजून कुणी व्याख्यान देणारे असतील कुठल्याही फील्डमध्ये जिथं तुम्हाला बोलून तुमचं अट्रॅक्शन करून घ्यायचं आहे, कुठली गोष्ट, तो बिझनेस का असेना, इथं सरस्वती माता असेल जिभेवर आपल्या किंवा थ्रॉड चक्रा पण येतो, तो जर तिथं रेकी गेली तुमची तर बोलण्यावर तुमच्या प्रभुत्व येतं आणि पुढच्याला तो व्हिडिओ आवडतो. सॉरी, काय म्हटलं मी, पुढच्याला तो व्हिडिओ <laughs> आवडतो नाही, तुम्हाला जे काही हवं असेल तुमचं बोलणं पुढच्याला आवडतं आणि त्याचा तुमच्यावर छानपैकी परिणाम होतो आपल्या बिझनेसवर. तर चला, बिझनेस छानपैकी चालला आहे पण निगेटिव्ह ओरा, निगेटिव्ह माणसं पिच्छा सोडत नाहीत. आपलं जेव्हा चांगलं होत असतं त्याच वेळी आपोआप ही निगेटिव्ह माणसं किंवा निगेटिव्ह एनर्जी आपल्या अवतीभोवती स्वतःचा खेळ चालू करत असते. कधीही लक्षात ठेवा, आयुष्यात सक्सेस तुम्ही त्याच वेळी होऊ शकता ज्यावेळी तुम्ही शांत बसायला शिकाल. ज्यावेळी तुम्ही खूप दुःखात आहात, तुम्हाला खूप कुणीतरी त्रास देते, तुम्हाला शिव्या गाळी करते, तुम्हाला अजून काय करते, अजून काय करते, त्यावेळी जर तुम्ही शांत बसून त्या मिनिटाला जर तुम्ही पुढं केलात तर आयुष्यात तुम्ही सक्सेस व्हाल. की त्याच माणसाच्या नादीत तो आपल्याला शिव्या देतोय, तो आपल्याला काही बोलतोय, त्यालाच आपण पण बोलत बसलं तर माणूस आयुष्यात पुढं जात नाही, कारण त्याच्याच पायरीला जाऊन आपण बसतो. म्हणून आपलं कोणतंही काम करताना गाजावाजा करू नका. जरी तुम्हाला गाडी घ्यायची आहे, जरी तुम्हाला घर बांधायचं आहे, जरी तुम्हाला साडी घ्यायची आहे, तरी सुद्धा गाजावाजा करू नका जोपर्यंत ती वस्तू आपल्या हातात येत नाही. आपण जर आधीच त्या गोष्टी जर आपण बाहेर सगळ्यांना सांगत बसलं, आपल्याला माहीत नसतं की आपल्या शेजारी बसलेलाच माणूस आपल्याबद्दल वाईट चिंतो का काय चिंतो ते. म्हणून या गोष्टी लक्षात ठेवा की जे काही आपल्याला सक्सेस हवाय, यश हवाय, जे काही आपण करतोय ते पूर्णपणे झाल्याशिवाय दुसरीकडं बोलू नका. भले ते तुम्हाला घर घ्यायचं असू दे, नाही तर दागिना घ्यायचा असू दे, नाही तर साडी घ्यायची असू दे. तर या सगळ्या निगेटिव्ह ऊर्जा आपल्याकडं येऊ नये म्हणून काय करायचं आहे, आजपर्यंत न ऐकलेला आगळा वेगळा उपाय तुमच्यासाठी मी घेऊन आली आहे. निदान मी तरी हा उपाय माझ्या चॅनलवर कधी सांगितला नाही, बाहेर मला कोणाचं काही माहीत नसतं हे तुम्हाला चांगलं माहीत आहे. तर युनिव्हर्समध्ये जशी काळी हळद तयार होती तसाच हा ब्लॅक लसूण सुद्धा तयार होत असतो. तर हे बघा, या ब्लॅक लसूणनी आपल्याला रेमेडी करायची आहे. ब्लॅक लसूण कुठं मिळतो तर तुम्ही शोधा, किंवा सध्या तर माझ्याकडं आहे. तर ब्लॅक लसूणमध्ये काय काय पावर आहेत हे तुम्हाला मी सांगते. असा साधा लसूण, पांढरा लसूण सुद्धा आपला निगेटिव्ह ऊर्जा खेचून घेतो. तुम्ही कधीतरी पूर्वी लहानपणी किंवा आजी पणजीला विचारा आपल्या की पूर्वी मुलं आजारी पडली किंवा खोकला झाला, कावीळ झाली की त्यांच्या गळ्यामध्ये लसणाची माळ घातली जायची, की त्यामुळं तो लसूण काळा पडायचा, पिवळा पडायचा, काय काय व्हायचं आणि त्याच्या अंगावरचं सगळं निघून जायचं. लसूण हा पूर्वीपासून निगेटिव्ह एनर्जी घालून द्यायला किंवा दृष्ट काढताना सुद्धा आपण कांदाचा लसणाचा पाला घेतो. म्हणजे निगेटिव्ह एनर्जीला टाटा बाय बाय करण्यासाठी किंवा ती आपल्यापाशी न येण्यासाठी मॅजिकल रिझल्ट देतो हा लसूण. युनिव्हर्सनंच दिलेली एक जादू आहे, ब्लॅक हा लसूण तयार होतो तो. तर या ह्याच्यामध्ये तो तयार होतो, कापून बघा तुम्ही, तर त्यामध्ये हा असा काळा तयार होतो. सध्या तर माझ्याकडं आहे, पण मी लगेच किंमत वगैरे सांगू शकत नाही. वरती या, आपण त्याच्यावर काहीतरी ठरवूया की कसा तुम्हाला देता येईल मला वगैरे. वरती दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. आता व्हिडिओ नीट ऐका. तर काळ्या लसणाच्या अशा नुसत्या पाकळ्यासुद्धा येतात, तसा लसूणसुद्धा येतो. तर या आहेत नुसत्या काळ्या लसणाच्या पाकळ्या. काय करायचं आहे आपल्याला, कोणत्याही शनिवारी, लक्षात घ्या, शनिवार आणि अमावस्या या महिन्यातल्या कोणत्याही चारी शनिवारी किंवा अमावस्येच्या दिवशी तुम्ही ही रेमेडी करू शकता. याचा वापर आपल्याला 2-3 ठिकाणी करायचा आहे, म्हणजे घरातली संपूर्ण निगेटिव्ह ऊर्जा किंवा दुकानातली संपूर्ण निगेटिव्ह ऊर्जा निघून जाईल. तर ओळीनं व्यवस्थित ऐका. आता ब्लॅक लसूण नसेल तर काय करू ताई विचारायचं असेल तर तिथं तुम्ही व्हाईट लसूण घेऊ शकता. पण जे ब्लॅकमध्ये आहे ते व्हाईटमध्ये नाही आणि जे व्हाईटमध्ये आहे ते ब्लॅकमध्ये नाही, हे तुम्हाला माहिती आहे. हे निगेटिव्ह एनर्जी खेचून घेणार आहे. तो नुसता लसणाचा वास हा निगेटिव्ह एनर्जीला बाहेर काढणार आहे. ज्याला जसं जमेल तसं करायचं. इथं कुठल्याही प्रकारचं कुणालाही हे नाही आहे की हा लसूण घ्यायचा आहे माझ्याकडनं वगैरे असं नाही. तर जे आहे ते मी तुम्हाला सांगते, जे जास्त पॉवरफुलपणे काम करतं. तर कोणत्याही शनिवारी संध्याकाळी काळ्या लसणाच्या 21 पाकळ्या घ्यायच्या आहेत. आता हा काळा लसूण थोडा माहीत आहे तुम्हाला, लसूण एकदा असा झाला की चिकट होतो, तर थोडा या टाईपमध्ये असा मनुक्या टाईपमध्ये काळा हा होतो आणि चिकट होतो थोडासा. तर असे 21 लसूण घ्यायचे आहेत आणि काळा दोरा आणि सुईमध्ये ती 21 लसणाची माळ ओवायची आहे आणि ती आपल्या मेन गेटवर किंवा आपल्या दाराच्या बाहेर टांगायची आहे. आश्चर्यकारकरित्या दुश्मन सुद्धा आपला दोस्त होतो किंवा दुश्मन दुश्मनाच्या मार्गाने जातो आणि आपण आपल्या मार्गाने सुखी होतो. एवढी दुश्मन गायब करायची पण ताकद तिच्यात आहे, तेवढीच ताकद लसणामध्ये निगेटिव्ह एनर्जी घालवायची आहे. ज्या दाराला हा या लसणाच्या काळ्या दोऱ्यामध्ये 21 पाकळ्या ओलेल्या तिथं दिसतील तिथं निगेटिव्ह एनर्जी कोणत्याही प्रकारचा वास करणार नाही. त्याच प्रकारे अलक्ष्मी किंवा जिला आपण लक्ष्मीची बहीण म्हणतो अवदसा, ती सुद्धा घरामध्ये शिरू शकणार नाही, कारण तिला सुद्धा तिचा नैवेद्य आहे लिंबू मिरची, पण लसूण ही तिचा दुश्मन आहे, तिला बाजूला काढून टाकण्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. मग ज्या घरांमध्ये सतत भांडणं होतात, पैसा कमी पडतो, कुणीतरी सतत चिडचिड करतं, कुणाला तरी मानसिक आजार आहे, मुलं ऐकत नाही आहेत, नवरा बायकोंमध्ये भांडणं होत आहेत, मुलांचे शिक्षण नीट होत नाही आहेत, मुलांची लग्न नीट ठरत नाही आहेत, कोणतीही करणी, जादू टोना, भाणामती, ब्लॅक मॅजिक और काय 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 जे काही प्रकार असतात त्या सगळ्यावर रामबाण औषध आहे ब्लॅक लसूण, काळा लसूण. 21 ओवायचा शनिवारी किंवा अमावस्येच्या दिवशी संध्याकाळ झाल्यावर एक 7च्या दरम्यान याच्या 21 पाकळ्या ओवायच्या आणि आपल्या दाराला लावायच्या. याच प्रकारे ह्याचा अजून एक उपाय तुम्ही करू शकता. तुम्ही ऑफिसमध्ये आहात, खूप सारी माणसं रोज तुमच्याकडे येतात, दुकान आहे, खूप सारी माणसं तुमच्याकडे येतात, आपल्याला माहीत नसतं की या व्यक्तीचा ओरा कसा आहे, हा कुठल्या दृष्टीनं आपल्या व्यवसायामध्ये आला आहे किंवा कुठल्या दृष्टीनं आपल्या दुकानात आला आहे, कोणत्या दृष्टीनं आपल्या ऑफिसमध्ये आला आहे, हे आपल्याला माहीत नसतं. मग या सगळ्या वाईट एनर्जींपासनं आपल्याला संरक्षण हवं असेल तर आपल्याला हे केलंच पाहिजे.
तर काय करायचं आहे, थोडंसं मीठ घ्यायचं आहे. जर प्रोटेक्शन सॉल्ट तुमच्याकडं असेल तर ते घ्या, नाहीतर साधं मीठ घ्या, समुद्री मीठ घ्या, कुठलंही मीठ घ्या. मीठ नसेल घ्यायचं तर तुरटीचा एक खडा घ्या आणि त्याच्यावर ह्याच्या 21 पाकळ्या ठेवा. काचेच्या वाटीत, काचेच्या ग्लासमध्ये, काचेच्या बरणीमध्ये कशातही तुम्ही ठेवू शकता, पण वापर करायचा आहे काचेचा. खाली थोडंसं मीठ घाला, मध्ये 21 लसणाच्या पाकळ्या घाला आणि त्याच्यावर परत थोडंसं तुरटी किंवा मीठ घाला, जे तुम्ही घेत असाल ते. तुरटी मीठ दोन्ही एकत्र वापरायची गरज नाही, दोन्हीपैकी एकच वापरा. मोठं मीठ वापरा, बारीक मीठ वापरा, प्रोटेक्शन सॉल्ट वापरा, काहीही वापरू शकता तुम्ही. तर या पद्धतीनं जर आपण शनिवारी किंवा अमावस्येला आपल्या धंद्याच्या ठिकाणी ठेवलं तरीसुद्धा आपल्यावर कोणीही कुठल्याही प्रकारचं ब्लॅक मॅजिक, कुठल्याही प्रकारची दृष्ट, जे काही व्यापारात आलेले अडथळे, धंदा होत नाहीये, घरात भांडणं होत आहेत किंवा ऑफिसमध्ये गेल्यावर भांडणं होत आहेत, लोक ऐकत नाहीयेत, या सगळ्या प्रकारच्या. आणि महत्त्वाची गोष्ट, निगेटिव्ह ऊर्जा जरी आपल्या दुकानात आल्या तरीसुद्धा त्याला खेचून घेण्याची पावर यामध्ये आहे. युनिव्हर्सनं दिलेला ब्लॅक क्रिस्टल जसा काम करतो तसाच हा युनिव्हर्सनं दिलेली ब्लॅक हल्दी जशी काम करते तसाच हा ब्लॅक लसूण आहे तो सुद्धा याच प्रकारे निगेटिव्ह एनर्जी खेचून घ्यायच्या काम भरभरून करतो. त्याच प्रकारे हा लसूण आयुर्वेदिक सुद्धा आहे, ज्याची ब्लॅक मॅजिकसाठी तर वापर केलाच जातो या सगळ्या गोष्टींसाठी, पण त्याचबरोबर ज्यांचे सांधे दुखतात, ज्यांच्या अजून असे सांध्यांचे ज्यांना आजार आहेत त्या लोकांनी रोज अनोशापोटी जर हे 2 लसूण खाल्ले तर त्यांच्या हाडांमध्ये बळकटी येते, संधिवाताचा त्रास कमी होतो, पोटाचे विकारांचा त्रास कमी होतो. अशा आयुर्वेदामध्ये तर ह्याच्या अनेक रेसिपी आहेत की तुम्ही हा ब्लॅक लसूण वापरू शकता. तुम्हाला एक रेमेडी मी सांगितली की 21 लसूण पाकळ्या अडकवायच्या आहेत, 21 लसूण पाकळ्या ऑफिसमध्ये ठेवायच्या आहेत. तुम्ही विचारता, ताई चहाची टपरी आहे, ताई पाणीपुरीची गाडी आहे, ताई आम्ही भाजी विक्रेते आहोत, कुठं ठेवू? तर हे तुम्ही तुमच्या जवळ छोटूशी एखादी प्लॅस्टिकची बरणी, डबी काहीतरी आणा. प्लॅस्टिक नाही, सॉरी, काचेची, प्लॅस्टिक घेऊ नका, उपयोग होणार नाही. काचेची म्हणजे काचेची घ्या, भले ती बाटली तुमच्या औषधाची पोरांची एखादी रिकामी केलेली असो, नाही तुम्हाला कुठं फॅन्सी बॉटल मिळाली तर ती, किंवा आपल्या मेणबत्त्यांच्या रिकाम्या काचेच्या बॉटलसुद्धा तुम्ही जपून ठेवा, त्यातसुद्धा तुम्हाला अनेक रेमेडी करता येतील. त्यामध्ये हे ठेवायचं आहे, आपला व्यवसाय धंदा सगळं व्यवस्थित चालेल, घरातसुद्धा निगेटिव्ह एनर्जी येणार नाही. आता त्यानंतर ज्यांनी स्टार ऑफ डेव्हिड घेतली आहे त्यांच्यासाठी सांगते. आता स्टार ऑफ डेव्हिड ज्यांच्याकडे आहे त्यांना 2 प्रकारे सांगते. एक पहिला प्रकार त्याचा हा आहे की याचा अर्धा भाग करायचा, डायरेक्ट जो लसूण असतो त्याच्या कुडीचा काय म्हणतो आपण याला, लसणाच्या गड्डा, कोळी कुडी काय म्हणत असतील ते, हा असा अर्धा करायचा आहे. खाली तुमचं कुठलंही मीठ असो, साधा मीठ, आपला प्रोटेक्शन सॉल्ट असो किंवा समुद्री नमक असो, कोणतंही मीठ हे एखाद्या डिशमध्ये घ्यायचे. रिच्युअलच्या डिश बाजूला ठेवायच्या, त्यात जाऊन नॉनव्हेज खायचं नाही आहे, त्यात जाऊन काही खायचं नाही आहे. स्वयंपाकात कोणत्याही डिश एकदा रेमेडीला घेतलेल्या पुन्हा घ्यायच्या नाहीत. तर एका डिशमध्ये थोडंसं मीठ घ्या, त्यामध्ये हे जो हा ब्लॅक लसूण या पद्धतीचा आहे, हा मला आता अर्धा इथनं कापला जात नाही आहे माझ्याकडनं, नाहीतर हा पूर्ण असा चिरायचा अर्धा, म्हणजे असा ब्लॅक दिसतो तो पूर्ण कांदा, कांद्यासारखा असा ब्लॅक दिसतो. तर तो आपल्या स्टार ऑफ डेव्हिडच्या शेजारी ठेवायचा आहे. स्टार ऑफ डेव्हिडवर तुम्ही अफर्मेशन द्या, लिहा त्याच्यावर, मी तर दिलेल्याच असतात पण तुम्ही पण त्याच्यावर टूथपिकनं लिहा की ही निगेटिव्ह एनर्जी घराबाहेर निघून जात आहे, त्यासाठी thank you universe. माझा धंदा व्यापार व्यवस्थित चालत आहे त्यासाठी thank you universe. Star of David हा स्वतःच एक इतका निगेटिव्ह एनर्जीला घालवून देणारे आहेत, त्याबरोबर ब्लॅक लसूण जोरात काम करतो. जिथं जास्तीत जास्त मुलं रडतायत, छोटी मुलं दृष्टावतायत, आजारी पडतायत किंवा तुम्हाला सारखं डोक्यात तुमच्या हेच आहे, ताई कुणी काही मला केलंय का, असं नव्हतं घर माझं, असं होतंय आता मला, तर या सगळ्यासाठी हा लसणाचे असे चारी पाची उपयोग तुम्ही करू शकता. तर मिठावर हे ठेवून स्टार ऑफ डेव्हिड लावायची. स्टार ऑफ डेव्हिड जर तुम्हाला एका दिवसात जाळायची असेल शनिवारच्या दिवशी, तर शनिवारच्या दिवशी एका दिवसात जाळा, नसेल जाळायची तर तासभर ठेवा, त्याच्यानंतर विझवून टाका. कॅन्डल आणि लसूण दोन्हीही एका व्यवस्थित ठिकाणी ठेवा. मीठ मात्र त्याच्यातलं तुम्ही फ्लॅश करून टाका. मीठ फेकून द्यायचं, पुढच्या शनिवारी परत घ्यायचं. अमावस्या टू अमावस्या करा, प्रत्येक शनिवारी करा, मॅजिकल रिझल्ट तुम्हाला बघायला मिळतील. कधीही तुम्हाला घरात एवढी शांतता नाही मिळाली, एवढी शांतता, एवढी सगळ्यांच्या तोंडावर हास्य, भांडणारी माणसं शांत बसतील किंवा शांत शब्दामध्ये आपल्याला उत्तरं देतील. एवढी निगेटिव्ह ऊर्जा खेचून घ्यायची ताकद स्टार ऑफ डेव्हिड, काळा लसूण आणि मीठ यामध्ये आहे. मीठ फेकून द्यायचं आहे, परत सांगते मी, पाण्यामध्ये मीठ फ्लॅश करायचं आहे. लसूण आणि स्टार ऑफ डेव्हिड परत परत वापरायचं आहे. जोवर स्टार ऑफ डेव्हिड संपत नाही, तास तास दर शनिवारी लावा, तास तास रोज लावा, जसा तुम्हाला वापरायचा त्याप्रमाणे स्टार ऑफ डेव्हिडचं तुम्ही काम करा. लसणाच्या पाकळ्या आता तुम्ही ही एक तुमचा अख्खा महिनाभर तुम्ही केले, 5 रेमेडी तुम्ही या कांद्यावर करू शकता. म्हणजे अर्धा अजून तुमच्याकडे शिल्लक आहे आणि अर्धा हा, याच्यावर तुम्ही 5 रेमेडी करू शकता. म्हणजे 5, 4 शनिवार आणि 1 अमावस्या 5 करू शकता. या ज्या दिवशी तुमचं 5 पूर्ण होईल त्या दिवशी स्टार ऑफ डेव्हिड पण संपेल, किंवा जेव्हा स्टार ऑफ डेव्हिड संपेल पूर्णपणे त्यावेळी मीठ, हा लसूण आणि स्टार ऑफ डेव्हिडमधनं जे निघालेलं व्हॅक्स असतं ते सगळं लांब कुठंतरी डस्टबिनमध्ये टाकून द्या अथवा मातीमध्ये पुरा, पाण्यामध्ये सोडू नका. बाकी डस्टबिन हाच त्याच्यासाठी चांगला हे आहे की एक पुडी बांधा, बाहेर ठेवा, जेव्हा गाडी येते डस्टबिनची तेव्हा त्याच्यामध्ये टाकून द्या. सगळ्यात सोपा आणि छान उपाय आहे. कागदाच्या पुडीत बांधा, प्लॅस्टिकच्या पुडीत बांधा, कशातही बांधा. दोन्ही लसूण आणि कॅन्डलचं व्हॅक्स आणि मीठ मात्र पाण्यानं फ्लॅश करून टाका. तर यामुळं तुमच्या घरातली एनर्जी ही पटदिशी जाईल आणि तुम्हाला चांगले दिवस यायला किंवा घरातली भांडणं, घरातली निगेटिव्ह ऊर्जा, मुलं आजारी पडणं हे सगळं व्हायला कमी होईल. आता जे दाराला टांगतील, कुठल्याही शनिवारी किंवा अमावस्येला जे दाराला टांगतील ते आपोआप ज्यावेळी तुम्ही व्यवस्थित ओवा व्यवस्थित टांगून ठेवा, ज्यावेळी त्याची कार्यक्षमता जेवढी आहे, लसणामध्ये जेवढी कार्यक्षमता आहे तुमची निगेटिव्ह ऊर्जा खेचून घ्यायची, पण त्यापेक्षा जर जोरात कुणीतरी तुमचा दुश्मन असेल, अजून काहीतरी निगेटिव्ह ऊर्जा तुमच्या घरात घुसली तर ते सगळा चिकट्ट गोळा होईल असा लसणाचा. त्यावेळी समजायचं ह्यानं ह्याचं काम ह्याचं संपलेलं आहे, त्यानं कुठली ना कुठली जोरात ऊर्जा ओढून घेतली, त्यामुळे त्याचा असा चोळामोळा झाला आहे. किंवा अजून तुम्हाला काही वेगळे वेगळे प्रकार ते दाखवू शकतात, ज्याच्या घरातली ऊर्जा त्याप्रमाणे तसं तसं. तर ते होईल त्या दिवशी ते काढायचं, जमिनीमध्ये पुरायचं, नाहीतर डस्टबिनमध्ये टाकून द्यायचं, पाण्यात सोडायचं नाही आहे आपल्याला, हे लक्षात ठेवा. जे दारावर आपण बांधणार आहे ते. आता कोणीतरी म्हणेल की आम्हाला गेट नाही आहे किंवा अपार्टमेंटमध्ये राहतो, बाहेर आम्ही बांधू शकत नाही, सगळेजण विचारतील हे काय आहे ते काय आहे म्हणून. जर तुम्हाला ते नसेल तर बाल्कनीमध्ये तुम्ही एखादं झाड लावलं असेल, ते तुळस सोडून कोणतंही झाड असो त्याच्या कुंडीमध्ये एखादी काठी रोवून त्याच्यावर तुम्ही ही माळ 21 लसणाची लावू शकता. ज्यांच्या घरी बाहेर लावता येईल त्या ठिकाणी त्यांनी बाहेर लावा, नाही तर बाल्कनीमध्ये लावा. बाल्कनी पण नाही आहे, बाहेर पण लावता येत नाही आहे, पण तरी उपाय करायचा आहे. त्यावेळी जेव्हा आपण दार बंद करतो त्या दाराच्या मागं अडकवून ठेवा, तिथंच येतं. किंवा जर तुम्हाला शक्य असेल तर पायपुसण्याखाली ठेवा, त्यापेक्षाही शक्य असेल तर उंबऱ्याच्या जवळ, म्हणजे तिथनं वरती बांधा उंबऱ्याच्या, की त्याच्या खालनं त्या ब्लॅक ऊर्जा तुमच्यापर्यंत पोचताना स्वतः निघून जातील किंवा आत येऊ शकणार नाहीत. तर खूप सारे उपाय, खूप सारं हे नसेल तर काय ते नसेल तर काय, हे मी सगळं सांगितलं आहे. तर शक्यतो लसूण तुम्हाला मी द्यायचा प्रयत्न करेल, मी अजून सांगत नाही किंवा मला माहीत नाही आहे मी देऊ शकेल का नाही. तर विचारा, तुम्ही वरती दिलेल्या फोन नंबरवर मेसेज करा, व्हॉइस मेसेज करा, मेसेज करा, व्हॉट्सअप मेसेज, फक्त आणि फक्त व्हॉट्सअप नंबर आहे हा, कुणीही कॉल करू नका. अजून काही जरी तुम्हाला हवं असेल तरी तिथं माझ्याशी संपर्क साधा. मी रोज असते 1 ते 6 ऑनलाईन, त्यावेळी तुम्हाला जे काही हवं ते तिथं तुम्ही माझ्याशी बोलू शकता. माझ्याकडच्या वस्तू घ्यायला महिना तुम्हाला लागू शकतो, ऑफरमधल्या असतील तर अजून वेळ लागू शकतो. या सगळ्याची मनाची तयारी करूनच माझ्याकडनं कोणत्याही गोष्टी मागवत जा.
3 आणि 4 मेसेज करायचे आणि ताई तू आमचा मेसेज बघत नाहीस असं होत नाही. पहिल्या 2 दिवसाच्या मध्ये तुमचा मेसेज रोज आला पाहिजे, त्यावेळी तुमचे मेसेज वरती येतील आणि मी पटपट काम करू शकेल. त्याचबरोबर स्वतःचं संपूर्ण पत्ता पिनकोड नंबरसहित आणि रेकी सिद्ध जे काही असेल त्यांची नावं प्लीज देत जा. लाखोच्या लाखो 287 88 स्क्रीनशॉट देता पण साधा पत्ता देत नाही, अशी सुद्धा वेडी माणसं आपल्या फॅमिलीमध्ये आहेत. मी चक्क म्हणते वेडी माणसं आपल्या फॅमिलीमध्ये आहेत म्हणून. तर तो त्रास मला प्लीज देऊ नका. ताई तुमचीच आहे, ताईला त्रास कमी व्हावा असं जर तुम्हाला वाटत असेल, प्रत्येक प्रोडक्ट्स प्रत्येक आपल्या कुटुंबातल्या सगळ्यांपर्यंत पटपट पोचावं हवं असेल तर मला जास्तीत जास्त मदत करा. तर ग्रीन तारा माची सुद्धा काल सुपर डुपर हिट चालले. आपली मेणबत्ती जवळजवळ सगळ्या मेणबत्त्या या संपल्या आहेत, तरीही परत अजून हव्या असतील तर वरती दिलेल्या नंबरवरती जरूर एकदा संपर्क करा. मला कुणीही फोन करायची हे घालू नका. मी ना कधी फोनवर बोलत ना मी कधी कुणाला भेटत. हे माझे रूल आहेत आयुष्यातले, कारण माझ्याकडं रेकी आहे आणि तुम्हाला जर पावर हवे असतील तर मला त्याचे काही नियम पाळावे लागतात, हे सगळ्यांनी लक्षात घ्या. वाईट वाटून घेऊ नका. तर मी नाही भेटू शकत, मी नाही फोनवर बोलू शकत. तुम्ही तुमचे रेकॉर्डिंग मला पाठवत चला, मला वेळ मिळेल तसा मी ऐकत चलेल आणि मला जे शक्य आहे तुमच्यासाठी ते मी करेल. मी उगाच कुठलंही जर त्या प्रश्नालाच उत्तर नसेल किंवा ते मी तुम्हाला आत्ता इथं व्हिडिओमध्ये सांगितलं असेल आणि तोच प्रश्न मला परत आपल्या व्हॉट्सअप नंबरवर आला तर मी त्याला उत्तर देत नाही, मी पुढं जाते, हे मी तुम्हाला स्पष्ट सांगते. त्यावेळी तुम्ही मला हे बोलत जाऊ नका की ताईनं मेसेज पाहिला पण उत्तर दिलं नाही, मी 3 मेसेज केले पण तुम्ही उत्तर दिलं नाही. ह्या गोष्टी करू नका, कारण हे शक्य नाही. हा परिवार मोठा आहे, हे काम मोठं आहे, तर प्लीज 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 मला मदत करत जा आणि कामाचं जे आहे ते पटपट मला सांगत जा. चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर. कशी वाटली नवीन काळ्या लसणाची माहिती तुम्हाला, ह्याच्यासाठी खूप सारे लाईक करा, खूप साऱ्या स्माइल्स पाठवा आणि आपल्याला जर हवं असेल, आपल्याला जर आपला परिवार वाढवायचा असेल तर एकमेकांपर्यंत शेअर करा. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहिती बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय आणि कोलगेट स्माईलमध्येच उद्याच्या व्हिडिओमध्ये मला बघायला विसरू नका.